नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत एग इन्क्युबेटर्स मशीन. ह्या इन्क्युबेटर्सचा वापर आपल्याला कुक्कुटपालन व्यवसायामध्ये भरपूर प्रमाणात केला जातो. आज अ, भरपूर सारे शेतकरी मुक्त संचार कुक्कुटपालन व नंतर संकरित जातीच्या कुक्कुटपालनाकडे वळत आहेत. मग ह्या कुक्कुटपालनामध्ये बहुतेक शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे, पण ते नुकसान भरून काढण्यासाठी आज आम्ही तुमच्यासाठी एग इन्क्युबेटर्स मशीन घेऊन आलो. ह्या मशीनीचा वापर कशा पद्धतीने करावा आणि ह्या मशीनमधनं कशा पद्धतीने आपण उत्पन्न काढू शकतो हे आम्ही तुम्हाला पूर्णपणे समजवणार आहोत. मग आपण जाणून घेऊयात हे इन्क्युबेटर्स म्हणजे नेमकं काय असतं. जसं तुम्ही बघितलं असेल तर प्युअर देशी जातीचे जे पक्षी आहेत हे उभारणाला स्वतः बसतात, पण त्याचबरोबर ज्या संकरित जातीचे जे पक्षी आहेत जशी D P, Kaveri, Sonali, double F G, मग अ, सुवर्णधारा अशा वेगवेगळ्या जातीच्या ज्या संकरित जाती आहेत, सुधारित जाती आहेत, त्या जातीचे पक्षी अंड्यांवर बसत नाहीत. मग त्या अंड्यांवर पक्षी बसत नाहीत त्यामुळे आपल्याला उबवणीची अंडी ही मार्केटमध्ये विकावी लागतात. पण आपल्याला स्वतःच जर त्या अंड्यातनं पिल्लू काढायची असेल व त्या अंड्यातनं आपल्याला एक पिल्लाचं उत्पादन, त्या पिल्लाची निर्मिती करायची असेल तर त्या पिल्लाची निर्मिती करायला ह्या अशा मशिनीचा वापर आपल्याला करावा लागतो. तर मी सागर माळी आज आपल्याला दाखवणार आहेत की कशा पद्धतीने आपण ह्या इन्क्युबेटरचा वापर करू शकतो. मी सागर माळी जो इन्क्युबेटर्स मॅन्युफॅक्चरिंग करतो, माझ्याकडे ऐंशी अंड्यांपासून ते तीस हजार अंड्यांपर्यंत आपल्याला मशीन बघायला भेटतील. तर जसं कोंबडी अंड्यांवर बसते आणि त्या अंड्यांना अ, ऊब देऊन त्याच्यातनं पिल्ल निर्मिती करते, तसंच ह्या मशीनमध्ये एक ते एकवीस दिवस अंडी ठेवली जातात. एक ते एकवीस दिवसामध्ये ह्या मशीनमध्ये टेम्परेचर आणि ह्युमिडिटी म्हणजे उष्णता आणि आर्द्रता ही मेंटेन केली जाते व त्याचबरोबर ते मशीन ऑटोमॅटिक अंडी ही घोळते. तर मित्रांनो, ह्या मशीन्समध्ये बघू शकतात आपण प्रत्येक आठवड्याला अंडी टाकू शकतो आणि अशा पद्धतीने टाकून आपण अ, बघू शकतात ही अंडी कशी टर्न होतात. हे पूर्णपणे ऑटोमॅटिक होत असतं, आपल्याला काहीच मॅन्युअल करायची गरज लागत नाही. हे ऑटोमॅटिक ह्यामध्ये अंडी घोळली जातात व त्याचबरोबर खाली आपण पाण्याचा बाउल बघतोय, हा पाण्याचा बाउल ही ठेवला जातो. अठरा दिवसांनी त्याच्यातनं पिल्लं ही खाली ठेवली जातात आणि एकवीस दिवसांनी पिल्लं ही बाहेर येतात. बघू शकतात अशा पद्धतीची अंडी ही ह्या मशीन्समध्ये ठेवली गेली आहेत आणि अशा पद्धतीची अंडी ठेवून तुम्ही ही एक चांगलं उत्पन्न घेऊ शकतात. आणि हे मशीन पूर्णपणे ऑटोमॅटिक असतं, तुम्ही बघू शकतात पूर्णपणे ऑटोमॅटिक ह्यामध्ये अंडी ही घोळली जातात, तुम्हाला मॅन्युअली घोळायची गरज लागत नाही. बहुतेक साऱ्या आपल्या शेतकऱ्यांना पूर्णपणे माहिती नाहीये की आपल्याला इन्क्युबेटरचा वापर कधी केला पाहिजे. तर आता हे मशीन आहे आपल्याकडे कुठल्याही सुधारित जातीच्या पक्षीचं, म्हणजे आपल्याकडे डीपी असो, कावेरी असो, प्युअर देसी असो किंवा आर आय आर असो, कुठल्याही पक्षाचं जर आपल्याला पिल्लू तयार करायचं आहे म्हणजे एक चिक्स तयार करायचं आहे, तर त्यासाठी आपल्याला अशा मशीन्समध्ये आपण जाऊन एक चांगलं उत्पन्न घेऊ शकतो. आता ह्या मशीनमध्ये आपल्याला दिवसाला एकशे चौदा अंडी येत असल्यास आपण ह्या मशीनीपासून सुरुवात करू शकतो. ह्यामध्ये खूप चांगलं असं उत्पन्न आपल्याला बघायला भेटतं. ह्या मशीनमध्ये सेटर आणि हॅचर अशा दोन गोष्टी असतात. ह्याच्यामध्ये जे एक ते अठरा दिवस ठेवलं जातं ह्याला सेटर म्हणतात आणि खाली तुम्हाला दिसत असेल हे सफेद ट्रे, त्याला हॅचर असं म्हटलं जातं. आता तुम्ही बघू शकता ते हॅचर आणि हे सेटर अशा दोन गोष्टी ह्या मशीनमध्ये असतात. ह्या सेटिंग ट्रे मध्ये एक ते अठरा दिवस अंडी ठेवली जातात आणि ह्या हॅचरमध्ये अठरा ते एकवीस दिवसाच्या कालावधीत अंडी ठेवली जातात. त्यानंतर हे पूर्णपणे ऑटोमॅटिक प्रोसेस असते. आपण ह्या मशीनमध्ये प्रत्येक आठवड्याला आठशे सोळा अंडी ठेवू शकतो. म्हणजे आपल्याला प्रत्येक दिवसाला एकशे चौदा अंडी येत असल्यास आपण इतकं मोठं इन्क्युबेटर्स वापरू शकतो. म्हणजे आज आमच्याकडे प्रत्येक प्रकारचं मशीन भेटतं. कस्टमरच्या रिक्वायरमेंट्स नुसार आम्ही मशीन्स देतो आणि प्रत्येक शेतकऱ्याला उद्योजक म्हणून उभा करतो आणि ह्यामध्ये कसं आपल्याला व्यवसाय करायचा आहे हे पूर्णपणे आम्ही समजवतो आणि तुम्हाला पूर्ण असं योग्य मार्गदर्शन देतो, जेणेकरून तुम्ही हा व्यवसायात खूप चांगल्या पद्धतीने पुढे जाऊ शकता. तर आपण बघून घेऊया आपलं ट्रेनिंग कशा पद्धतीने चालतं. हा आपल्याकडे प्रशिक्षण हॉल आहे. ह्या प्रशिक्षण हॉलमध्ये आपण मोफत अशा ट्रेनिंग देत असतो आणि त्यामध्ये आपण आजपर्यंत एक बाराशे लोकांना मोफत प्रशिक्षण दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर आम्ही महिन्याला दोन बॅच ठेवतो. एका बॅच मध्ये फक्त पन्नास, तो अशा महिन्यामध्ये शंभर लोकांना आम्ही मोफत प्रशिक्षण देत असतो. त्यामध्ये तुम्हाला आपल्या पक्ष्यांना येणारे आजार व त्या पक्ष्यांची मार्केटिंग व त्या पक्ष्यांचे संगोपन आणि त्या पक्ष्यांचा व्यवसाय कशा पद्धतीने आपल्याला सुरू करायला हवा व त्यामध्ये येणाऱ्या आपल्याला अडचणी ह्या सर्व गोष्टी तुम्हाला शिकवल्या जातात. त्याचबरोबर आम्ही तुम्हाला प्रोजेक्टरवर पूर्णपणे मार्गदर्शन देतो. माझा आठ वर्षाचा एक्सपिरियन्स मी तुम्हाला मोफत मध्ये शेअर करणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकतात हे एस एम नो ट्रेडर्स म्हणून पोल्ट्री ट्रेडिंग ऍप्लिकेशन आहे. जसं आपण ओ एल एक्स ऍप्लिकेशन बघितलं असेल त्याच टाईपमध्ये आपण आपल्या पक्षाची ऍड ह्या ऍप्लिकेशन मध्ये टाकली तर आपण आपला पक्षी हा विक्री करू शकतो आणि खूप चांगला फायदा हा आपल्याला ह्या ऍप्लिकेशन्स मध्ये बघायला भेटतो. आपल्याला जर कुठल्याही प्रकारचा संकरित जातीचा पक्षी हवा असेल तर आपल्या नियरेस्ट लोकेशन मध्ये आपल्याला त्या ऍपमध्ये हा शेतकरी दिसतो. ह्या ऍपचा फायदा खूप चांगला आहे आणि खूप चांगलं उत्पन्न आपल्याला ह्या ऍप मधनं घेता येतं. तर ह्या सर्व गोष्टीतनं आपल्याला कसं उद्योजक म्हणून उभं राहता येईल ह्या सर्व मार्गदर्शन आम्ही तुम्हाला आमच्या मोफत प्रशिक्षणामध्ये देतो. त्याचबरोबर मी पूर्ण Maharashtra मध्ये एग इन्क्युबेटर्स मशीन ही डिस्ट्रीब्यूट करतो आणि आमचे भरपूर असे शेतकरी ह्या व्यवसायातनं खूप चांगलं उत्पन्न काढत आहेत. आणि तुम्हालाही अशा पद्धतीने मुक्त संचार कुक्कुटपालन व्यवसाय सुरू करायचा आहे तर आवर्जून आमच्याकडे एकदा व्हिजिट करा आणि तुम्ही हा व्यवसाय कशा पद्धतीने सुरू करायचा ह्याचं योग्य मार्गदर्शन घेऊन तुम्ही हा तुमचा व्यवसाय सुरू करा.